मधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी अवमानना झालेली आहे, म्हणजे महाराष्ट्रात असं कधीच झालेलं नाही आहे की एखादी पुतळा बसवला आहे आणि तो पुतळा आठ महिन्यामध्ये तो जमीनदोस्त झालेला आहे. या शासनाने आपटे नावाच्या गृहस्थाला, जे की मुख्यमंत्री शिंदे यांच्या मुलाचे पार्टनर आहेत, यांनी तीन हजार रुपये कोटीचा भ्रष्टाचार करून शिवाजी महाराजांच्या साडेतीनशे वर्षाच्या कालखंडाला आजपर्यंत पुतळ्याबद्दल कधीच शिवाजी महाराज ही अवमानना नाही झाली. पण ह्या युती शासनाने जे महाराजांबद्दल जे केलेलं आहे, समस्त महाराष्ट्रामध्ये किंवा संबंध जगामध्ये शिवाजी महाराजांच्या अशा टाईपचा अपमान कुणीच केलेला नाही आहे. म्हणून ह्या लोकांना शासनाने त्वरित कारवाई करण्यासाठी अजूनपर्यंत ह्या लोकांना अटकसुद्धा झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आमची सर्व चंद्रपूर जिल्ह्यातील शिवप्रेमींनी येणाऱ्या चार तारखेला सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी चौक चंद्रपूर येथे मोठ्या प्रमाणाने ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी मोर्चा ठेवलेला आहे. तरी जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमींना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावे. जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.